नमस्कार. या एपिसोडच्या माध्यमातून परत एकदा आपण बाजारगप्पांना सुरुवात करतोय. जवळजवळ चार ते साडेचार महिन्याच्या मध्ये पडलेल्या खंडानंतर काही तांत्रिक कारणांमुळे आणि माझ्या वैयक्तिक व्यग्रतेमुळे आणि दोन दोन महिने मी परदेशी असल्यामुळे Bajargappa करू शकलो नाही, याबद्दल आपल्या सगळ्यांची सुरुवातीलाच मनापासून क्षमा मागतो. आजचा आपला बाजारगप्पांचा विषय वाढतं राजकीय Arthkaran. वाढतं राजकीय Arthkaran हा विषय घ्यायचं कारण असं की एकंदरीतच गेल्या काही महिन्यातल्या घटना जर आपण लक्षात घेतल्या तर असं लक्षात येतं की एरवीही अर्थसंकल्प आणि गुंतवणूक हे खरं सांगायचं म्हणजे निव्वळ निखळ सैद्धांतिक अशा गोष्टी नसतात. मुळातच अर्थसंकल्प हे अप्लाइड पॉलिटिकल इकॉनॉमिक्स आहे, तर गुंतवणूक हे अप्लाइड फायनान्स आहे. आणि जेव्हा एखादी गोष्ट सिद्धांताकडनं व्यवहाराकडे वळते तेव्हा त्याच्या आजूबाजूचे घटक ज्याच्यामध्ये राजकारण आणि समाजकारण या दोन्ही गोष्टी येतात याचा विचार हा केला जातोच, किंबहुना तो करावाच लागतो. आणि त्यामुळे यांना त्या स्वरूपामध्ये अर्थसंकल्प आणि गुंतवणूक याचा विचार जरूर राजकीय Arthkaran म्हणून करता येतो. हे मात्र एकमेव कारण वाढतं राजकीय Arthkaran असाच्या बाजारगप्पांना विषय घेण्यासाठी नाही. एक गोष्ट आपण इथे लक्षात घेऊया की अर्थसंकल्प दोन हजार चोवीस हा नुकताच साजरा झालाय आणि तो जो सादर झालेला अर्थसंकल्प आहे त्याच्याबद्दलची काही पॉडकास्ट माझ्या नावानं कारण जी आशुतोष टिळकनी घेतलेल्या मुलाखतीवर आधारित आहेत ती याच्या आधीच इथं सादर झाली आहेत. आणि मी जे चार फेब्रुवारी दोन हजार चोवीसला डोंबिवलीमध्ये टिळकनगर शाळेच्या पेंढारकर सभागृहात संध्याकाळी सहा वाजता भाषण करणार आहे त्याचं पूर्णपणाने यूट्यूब रेकॉर्डिंग पाच फेब्रुवारीला आपल्या याच यूट्यूब चॅनलवरती सादर होणार आहे. त्यामुळे होता होईतो या दोन ठिकाणी असलेले मुद्दे आजच्या बाजारगप्पांच्या भागात घ्यायचे नाहीत, हा विषय नक्की राहील. त्यामुळे तुम्ही जसं हा बाजारगप्पांचा भाग पाहाल तसंच आधीचं पॉडकास्ट आणि पाच फेब्रुवारीचं माझं संपूर्ण भाषण यालाही जरूर पसंती द्याल याची मला खात्री आहे. अशा पद्धतीचं मार्केटिंग करणं हे सुद्धा एका प्रकारे राजकीय अर्थकारणाचं गणित आहे असं जर तुमच्या मनात आलं तर त्यात वावगं काही नाही. नाहीतरी आता या अर्थसंकल्प संमत झाल्यानंतर आणि या संसदीय अधिवेशन अर्थसंकल्पीय संपल्यानंतर एका वेगळ्या अर्थाने लोकसभांच्या निवडणुकांचे पडघम हे वाजायला लागणार आहेत.
आज मात्र रा वाढतं राजकीय Arthkaran असा विषय घेऊन Bajargappa सादर करत असताना माझ्या मनामध्ये दोन मुद्दे आहेत. पहिला मुद्दा म्हणजे एकंदरीतच आत्ता जो अंतरिम अर्थसंकल्प सादर झाला त्याच्यामध्ये संसदीय संकेताचं पालन करत कोणत्याही प्रकारे धोरणात्मक घोषणा करणार नाही आणि त्यामुळे कररचनेत बदल करणार नाही असा उल्लेख अर्थसंकल्पीय भाषणामध्ये आहे. आणि खरोखरच निर्मला सीतारामन यांचा हा सहावा अर्थसंकल्प असला तर या साही अर्थसंकल्पामध्ये वेळ, आशय आणि विषय या तिन्ही दृष्टीने सगळ्यात लहान आकाराचं असं हे अर्थसंकल्पीय भाषण आहे, याविषयी मनामध्ये कोणतीही शंका नाही. याच्यामध्ये जेवढं राजकारण आहे, कारण आत्ताच सगळे पत्ते खुले करण्यापेक्षा सुद्धा ते निवडणूक जाहीरनाम्याच्या माध्यमातून करता येतील का असाही विचार असेल. आणि त्याचबरोबरीनं शेवटी सध्या सत्तारूढ असलेल्या भारतीय जनता पक्षाचा स्टार प्रचारक हे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत. अर्थसंकल्प मात्र पंतप्रधान जाहीर करत नाहीत, अर्थसंकल्प अर्थमंत्री सादर करतात. आणि त्या अर्थसंकल्पीय भाषणापुरेसं का होईना संपूर्ण कॅमेराचा रोख हा मध्ये मध्ये जरी पंतप्रधान दाखवले तरी प्रामुख्यानं अर्थमंत्री असतात. म्हणून तर या अर्थसंकल्पीय घोषणांमध्ये किंवा भाषणामध्ये घोषणांचा पाऊस नाही का असाही एक गमतीचा विचार मनामध्ये आल्या वाचून राहत नाही. याचं कारण असं आहे की अंतरिम अर्थसंकल्पामध्ये धोरणात्मक घोषणा असू नयेत हा जर संकेत मान्य करायचा झाला तर दोन हजार एकोणीस साली जो एक फेब्रुवारीला पियुष गोयल या तत्कालीन अर्थमंत्र्यांनी, त्यांना अर्थमंत्री खरं म्हणजे म्हणता नाही येणार, ते तात्पुरता हंगामी भार सांभाळत होते, यांनी जो लोकसभेला सादर केलेला अर्थसंकल्प आहे त्याच्यामध्ये वैयक्तिक आयकराच्या दरामध्ये, प्रमाणामध्ये, पातळीमध्ये, स्टँडर्ड डिडक्शनमध्ये अशा पद्धतीची वाढ झाली होती. दोन हजार चौदा बरोबर मध्येही ह्याच्यापेक्षा फारसं वेगळं चित्र नव्हतं. दोन हजार नऊ मध्ये मात्र वेगळं चित्र होतं. आणि त्यामुळे हा सोयीस्करपणाचा भाग किती आणि संकेत पालन करण्याचा संयम आणि शिस्त किती याच्यामध्ये अर्थकारणा इतकंच राजकारण आहे. याचं कारण असं आहे की काही वेळेला सरकारकडे देण्याची क्षमताच नसते, अशा वेळेला शेवटी एक बेडकी किती फुगवता येईल याला एक मर्यादा असते. त्यामुळे झाकली मूठ सव्वा लाखाची असं म्हणत संसदीय संकेतांचं पांघरून अंतरिम किंवा अंतिम अर्थसंकल्प घेतो का हाही विचार करावा लागेल. तीस वर्षाच्या बत्तीस वर्षाच्या आर्थिक सुधारणांनंतर अर्थसंकल्पाचं भारतीय अर्थकारणामध्ये आणि भारतीय गुंतवणूक क्षेत्रामध्ये आधीचं असलेलं स्थान बदलतंय ही गोष्ट मलाही मान्य आहे. पण तरी सुद्धा आजही अर्थसंकल्प ही एक महत्त्वाची घटना घडते. म्हणजे जसं माझ्या एका आधीच्या पॉडकास्टमध्ये आणि अर्थसंकल्पाच्या दिवशी ज्या वेगवेगळ्या चॅनलवर मी होतो त्यातल्या एका चर्चेमध्ये मी म्हटलं तसं की एक गोष्ट नक्की आहे की अर्थसंकल्पीय भाषण हे केवळ सरकारी भूमिका मांडण्याविषयी असतं असं नव्हे, तर विशेषतः त्या अर्थसंकल्पीय भाषणाचा पार्ट ए हा जितका सरकारी भूमिका मांडण्यासाठी, नव्यानं येणाऱ्या धोरणांचे पार्श्वभूमी आणि कारणमीमांसा देण्यासाठी आणि आधीच जाहीर केलेल्या धोरणांची तर्कसंगत परिणिती सांगण्यासाठी असतो, तितकाच आधीच्या धोरणांविषयी जनतेच्या मनामध्ये असलेल्या शंकांना सरकारी ठाम अधिकृत उत्तर देण्याची ही ती भूमिका असते. आणि मग या भूमिकेतनं केलेलं समर्थन हे नंतरच्या काळात पक्षीय आणि प्रशासनीय पातळी प्रशासकीय पातळीवरती हे एक अधिकृत भूमिका होते. आणि अशा वेळेला अर्थकारणाचं राजकारण आणि अर्थकारणाचं समाजकारण ही भूमिका पुढे येत असते. आणि म्हणून सध्याच्या अर्थसंकल्पीय वातावरणामध्ये मी मुद्दामून वाढतं राजकीय Arthkaran हे गणित पाहिलं. आणि तसंच जसजसं आपल्या देशाच्या राष्ट्रीय अर्थव्यवस्थेचा जागतिक अर्थव्यवस्थेशी संबंध वाढता राहिला आहे, त्यावेळेला एक धोरण म्हणून, एक आर्थिक केंद्र म्हणून, आर्थिक सत्ता आहे की नाही हा वेगळा विषय आहे आणि तो वादाचाही विषय होऊ शकेल, आत्ताच्या बाजारगप्पात तो नको, वेळ आल्यास कदाचित त्याच्यावरती स्वतंत्र बाजारगप्पांचा भाग करता येईल. अशा वेळेला या जागतिक अर्थकारणाचा, या जागतिक राजकारणाचा, या जागतिक समाजकारणाचाही विचार करावा लागतो. विशेषतः आज जगाच्या पाच वेगवेगळ्या भूभागामध्ये या ना त्या स्वरूपाची युद्धजन्य परिस्थिती आहे. मग कधी ते रशिया युक्रेन असेल, कधी ते चीनवरच्या सीमारेषेवरच्या गडबडी असतील, कधी अफगाणिस्तान तालिबान असेल, कधी इस्रायल हमास असेल, कधी लाल समुद्र असेल. यातले सगळेच स्थानं आपल्या भौगोलिकतेच्या दृष्टिकोनातनं जवळची नसली तरी आपल्या देशाची वाढती आयात आणि वाढती निर्यात याही दृष्टिकोनातनं विचार करावा लागतो, कारण त्यामुळे मालाच्या वाहतुकीचे मार्ग बदलतात आणि त्यातनं वाढत्या वाहतूक खर्चामुळे देशांतर्गत बाजारपेठेमध्ये आपल्याला भाव स्थिर ठेवता येत नाहीत. हा दोन हजार चौदा, दोन हजार पंधरा आणि दोन हजार सोळा साली आपण तेलाच्या आयातीबद्दल घेतलेला अनुभव आहे. अशाही अर्थानं देशाच्या अर्थकारणाच्या पलीकडचे असे हे जागतिक राजकारणातले घटक आपल्यावरती कारणीभूत ठरतात आणि म्हणून आजच्या बाजारगप्पांचा विषय वाढतं आर्थिक राजकारण. आणि याच्या पलीकडचं हटके असं जर उदाहरण द्यायचं झालं तर आज मितीला जी पेटीएम बँकेवरती घातलेल्या बंधनांची चर्चा सुरू आहे, त्याच्यामध्ये जितका पेटीएम बँकेला वारंवार इशारा देऊनही रिझर्व्ह बँकेला अपेक्षित असलेल्या नियमांची पूर्तता पेटीएम बँक करत नाही, हे तितकं त्याचं कारण असू शकतं. तितकंच पेटीएम बँकेमध्ये वाढत्या प्रमाणावरती किंवा आधीच असलेल्या वाढीव किंवा भरगच्च परिणामामध्ये जी एक विदेशी गुंतवणूक आहे, या विदेशी गुंतवणुकीचा मालक जो देश आहे त्या देशाविषयी मनामध्ये असलेली साशंकता आणि त्या निमित्तानं पेटीएम बँकेकडे आपण केलेल्या व्यवहारातून भारतीय नागरिक, भारतीय गुंतवणूकदार यांचा जमा होणारा डेटाबेस आणि त्या डेटाबेसची सुरक्षितता हाही विषय धसास लागतो का, हा विचार केला पाहिजे. आणि असं जर काही परिस्थिती असेल तर तुमच्या असं लक्षात येईल की पेटीएमनं न केलेली नियमांची पूर्तता हे Arthkaran किंवा आर्थिक प्रशासन जेवढं त्याच्या पाठीमागे आहे तेवढंच वाढत्या फाय जी सिक्स जीच्या जमान्यामध्ये डेटा सिक्युरिटी आणि त्यानिमित्ताचं आंतरराष्ट्रीय राजकारणही आहे. याच्या बरोबरीनं अनेकदा आपण असं पाहिलं की आपण जी रशियाकडनं तेलाची आयात केली त्यामध्येही एका वेगळ्या पद्धतीचं राजकीय Arthkaran आहे. ज्या पद्धतीनं आपल्या डिजिटल रुपयाला आज मितीला जगामध्ये वीस पेक्षा जास्त देशांनी मान्यता दिली, याच्या पाठीमागे हे राजकीय Arthkaran आहे. कारण मुळातच डिजिटल रुपया हा भारतानं क्रिप्टोकरन्सीला केलेल्या सातत्यपूर्ण विरोधाचं एक प्रत्युत्तर आहे. त्यामुळे डिजिटल रुपयाची निर्मिती हेच एक मुळामध्ये राजकीय Arthkaran आहे. सुदैवानं ते सकारात्मक आहे आणि एका सामर्थ्यशाली केंद्रबिंदूतून त्याचा उगम झालेला आहे. याच दृष्टिकोनातनं जर विचार करायचा झाला तर सिक्स जीची होत असलेली निर्मिती, संरक्षण क्षेत्राची बदललेली व्याख्या आणि व्याप्ती, खरं म्हणजे त्याची वाढती व्याख्या आणि व्याप्ती, त्याचबरोबरीने संशोधन आणि अवकाश याचा केलेला विचार, याही गोष्टींची गणितं याच्या पाठीमागे दडतात. ज्या वेळेला आपण टेलिकम्युनिकेशनचा विचार करतो, ज्या वेळेला आपण नेटवर्किंगचा विचार करतो, यामध्ये जितकी टेक्नॉलॉजी आहे तितक्या आपल्या देशाच्या ज्या सीमारेषा आहेत, विशेषतः पूर्वेकडच्या सात राज्यांमधल्या सीमा असतील, कारण कारगिल सारखे ठिकाणं असतील किंवा एकंदरीतच भारतीय समुद्रधुनीमध्ये असलेले प्रकल्प असतील, याचाही विचार करावा लागतो. एक गोष्ट आपण लक्षात घेऊया की अलीकडच्या काळामध्ये आपण एक उदाहरण वाचलं असेल की पार सुदानच्या पुढे जाऊन भारतीय मच्छीमारांच्या नौका चाचांच्या ताब्यात गेलेल्या होत्या. त्या भारतीय नौदलानं वेळच्या वेळी हस्तक्षेप करून सोडवल्या. हे गणित केवळ त्या मच्छीमार बोटींपुरेसं मर्यादित नसतं. यातनं दिले जाणारे संकेत हे जितके भारतीय व्यापारासाठी महत्वाचे आहेत तितकेच भारताबाहेरच्या विघ्नार्थक शक्तींनाही दिलेला तो संकेत असतो आणि याच्या पाठीमागे राजकीय Arthkaran असतं. मग याची प्रभावी कामगिरी जितकी दिवसेंदिवस वाढत जाईल तितकं आपल्या देशाचं राजकारण आणि समाजकारण तर सक्षम होतंच, पण आपलं अर्थकारणही सक्षम होतं. आणि ज्या वेळेला तुमचं Arthkaran एक राष्ट्रीय Arthkaran म्हणून सक्षम असतं त्याच वेळेला तुम्ही असे संकेत जागतिक राजकारणाला आणि जागतिक समाजकारणाला देऊ शकता. आणि म्हणून आजचा बाजार गप्पांचा विषय वाढतं राजकीय Arthkaran. मनपूर्वक धन्यवाद.